इतरांना आनंद देणाऱ्या माणसाला आशीर्वादाचे व्याज मिळत राहते, मात्र दुसऱ्यांना वेदना देणाऱ्यांना आयुष्यभर तळतळाटाचे हप्ते भरावे लागतात. थकले जरी पंख तरी तुला उडावेच लागेल, येत्या संकटाला तुला भिडावेच लागेल. जिंकल्यावर गर्दी तुझ्यासोबत असेल, पण संघर्षात एकटंच तुला लढावं लागेल. हळवी असतात मने जी शब्दांनी मोडली जातात, आणि शब्द असतात जादूगर ज्यांनी माणसे जोडली जातात. मोत्यांना तर सवयच असते विखुरण्याची, पण धाग्यांना सवय असते सर्वांना एकत्र बांधून ठेवण्याची. त्यामुळे मोती होण्यापेक्षा धागे व्हा. प्रत्येक गोष्ट जर शब्दातून व्यक्त करता आली असती तर श्वास, नजर आणि स्पर्श यांना किंमत राहिली नसती. जीवन सर्वांसाठी सारखेच असते. कोणी मनासारखं जगत असतं तर कोणी दुसऱ्याचं मन जपून जगत असतं. जो जास्त हवेत जातो त्याचा पत्ता कट होतो, मग तो पतंग असो की माणूस. जीवनामध्ये कधीही खचून जायचं नसतं, कारण काळ, वेळ सगळं काही बदलत असतं. फक्त असावा लागतो तो संयम. फक्त प्रपंच चांगला करणे म्हणजे मानवजन्माचे सार्थक झाले असे नाही, तर इतरांच्या सुखदुःखात सहभागी होऊन समाधानाचे वाटेकरी होता आले पाहिजे. रक्ताच्या नात्याला खूप मानपान द्यावा लागतो, पण जोडलेल्या नात्याला मात्र फक्त चेहऱ्यावरचे हसू पुरेसे असते. मन आणि घर किती मोठे आहे हे महत्त्वाचं नसतं, तर मनात आणि घरात आपलेपणा किती आहे हे महत्त्वाचं असतं. ठरवलं की सगळंच होतं, फक्त माणूस जिद्दीला पेटला पाहिजे. स्वातंत्र्याला जर लगाम घातला नाही तर त्याचे स्वैराचारात रूपांतर होण्याचा धोका असतो. विचार आणि पाणी नेहमी स्वच्छ असावे. दूषित पाणी स्वास्थ्य बिघडवतं, तर दूषित विचार आयुष्य बिघडवतं. जगण्यातला प्रामाणिकपणा आणि वागण्यातील पारदर्शकता टिकवता आली की आयुष्याच्या संभाषणात स्पष्टीकरणाची गरजच भासत नाही. अंधारात मनुष्याला नुसती आकाशातील रहस्य दिसतात असे नाही, तर त्याला याचवेळी मनातली रहस्य देखील कळतात. कायमची टिकणारी एक गोष्ट ती म्हणजे आपला स्वभाव आणि माणुसकी.